नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आंब्यामध्ये तणनाशक मारत आहोत आणि हा आता आंबा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ह्याला आपण केशरची काडी बांधणार आहोत. आंब्याला पाणी लागू नये म्हणून हे अशी आपण ओपन चारी सध्या तरी काढलेली आहे. अशी त्याच्यामुळं या आंब्याला पाणी लागत नाही. बघा शेतकरी मित्र हो, अशी आंब्याची झाडं झालेली आहेत आणि आता ह्याला चांगल्या प्रकारे आपण कलम केशरचीच कलम बांधणार आहोत जाग्यावर. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ काढायचं एवढंच कारण आहे, ही कोयाच आपण इथं लावलेल्या आहेत. चारी घेतलेली, अशी चारी घेतली होती, चारी घेऊन याच मातीनं आपण बुजलेली आहे आणि इथंच आपण कोया लावलेल्या आहेत. जागेवर कोया लावायचं म्हणजे एकच कारण शेतकरी मित्रांनो, ह्याचा सोटमूळ सरळ गेलेला आहे. कदाचित या ना त्या कारणानं जर कदाचित पाणी कमी पडलं, डेपो जळाला, दुष्काळच पडला तर आंबा ही आमराई वाळत नाही. म्हणून आपण जमिनीपासून साधारण 1.5 फुटावर याला काडी बांधणार आहोत केशरची. हा प्लॉट साधारण 1.5 एकरचा आहे आणि 1200 ते 1500 ह्याच्यात कलम बसलेली आहेत. खूप मस्त हा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी स्वतः कलम बांधणी करणार आहे. एकाच झाडाची काडी बांधायची म्हणजे काय होते, भेळ होत नाही, मिक्स होत नाही. एकच कंपनीतून आणलेला आंबा आहे की काय असं वाटावं, सगळ्याची चव सारखी. आता ही तणनाशक स्प्रे चालू आहे.
कारण मध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं रोटावेटर किंवा रोटर करता आलेलं नाही. त्यामुळं आता सध्यासुद्धा ओलावा भरपूर आहे आणि म्हणूनच ही तणनाशक ग्लायफोसेट नावाचं आपण घेतो आहोत. प्रति लिटर पाण्याला 10 मिली या पद्धतीनं आपण ग्लायफोसेट घेत आहोत आणि त्याच्यासोबत स्टिकर पण टाकलेला आहे. म्हणजे स्टिकर काय करील, त्या औषधाला, तणनाशकाला पसरावील आणि आत घेऊन जाईल. असा आहे मित्रांनो हा आंब्याचा प्लॉट. यावर्षी खूप मंदा होता, मंदी होती आंब्याला, तरीसुद्धा आपली शेतकऱ्यांची लढाईच असते. जय किसान जय जवान जी म्हणतो त्याच्याचसाठी निसर्गाच्या सोबत लढाई आणि मरण आणि धारणसुद्धा, धारणासाठी सुद्धा, धारणसुद्धा ही त्याला तोंड देऊन बागा टिकविणं ही सुद्धा एक लढाईच आहे. तर आजचा हा विषय एवढाच होता शेतकरी मित्रांनो. तणनाशक आणि जाग्यावर कोया टाकून इथंच कलमे बांधणे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.